बाई पटापटा काम आवरीते, कपडे धुवून घेते, नाही ते माणूस म्हणे चल इकडं फिरायला आणि चल तिकडं फिरायला. एकदा पगार झालेला आहे, सगळे पैसे उडून टाकीन. मला वाटतं ना साडीच घ्यावा एखादी. आता ना खुशीला पण म्हणते, खुशीलाच नादी लाविते, तिला सँडल घ्यायची म्हणून. ती बरोबर तिच्या बापाच्या मागं लागती. आता आहे ना पटापटा आवरावा आणि पटापटा निघावा, हे माणूस घराबाहेर निघायच्या अगोदर. चल बाई आता झाले एकदाचे कपडे, आता पटकन आहे ना कपडे वाळायला टाकीते आणि पटकन साडी घालून आता आहे ना तयार होते आणि लगेच चला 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 करते. आता यांनाच लाडीगोडी लाविते ना, असं म्हणते काही यायचं का फिरायला, मग माणूस बरोबर पटापटा बाहेर आवरून निघल. आता लाडीगोडी लावून खोटं खोटं निघावा. वय
हा
有人。
काय ग? हा म्हणलं ना बोल, फिरायला जायचं
फिरायला जायचं का?
कुठं?
जाऊ ना कुठं तरी,
बरं बरं चल बरं, आवरतो मी पटकन.
आवरवर पटकन पटापटात जाऊ मग आपण मस्तपैकी फिरायला.
बरं
बाहेर जायचं का?
हा जाऊ ना लगेच.
नक्की बघा, खर्च झाल्यावर वाढायचं बिरडायचं नाही बाई.
हा बरं आवर पटापट आवर.
बर बर हम्म आवरू राहिले ना,
अरे शितले, आवरलं का? आवर पटकन.
आवरलं मग पटकन. तुमचं आवरलं का?
हा
खुशीचं खुशी बघतोय तोंड. अरे वा, आवरलं माझं.
आवर ग पटकन, माझं आवरलं.
काही झालं ना माझं, काय तुमचं? ओके
चल निघा बरं पटकन.
झालं ना. दुसऱ्याचा स्वतःच आवरलं तर लय गडबड.
चला आवरा, चला बरं.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
लय गडबड होती बाई. जरा जायचंय ना आता. तुम्हाला ऊन लागतं का? मला असं झालंय कधी दुकानात जाईन आणि साडी घेईन.
<laughs> No, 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 no. <laughs>
हो
दुकान कशाला?
अहो तिथं बघा ना लय सेल भारी चालू आहे.
सेल नाही, आपण फिरायला चाललोय, सेल बिल काय नाही.
अहो लेकराला घेऊ हो, तुम्हाला बी घेऊ ना आपण.
अगं नाही ग,
नाही नाही आपण तुम्हाला घेऊ, चला. अहो सेल आहे ना, चला ना.
लय शितले लय मागड ते, मागड ते.
थांबा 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 थांबा, कायचं मागडं तुम्हाला इथं सेल दिसा ना का? चला आतमध्ये आपण बघू तर खरं, घ्या ना.
हमारा चप्पल का व्हिडिओ बनाव ना.
छोट्या मुलांची बूट आहेत का भैया?
आहेत ना.
आहेत ना, दाखव बरं आम्हाला. हो या हो.
शितल्या नंतर जाऊ, लय मागड दुकान आहे,
महाग नाही, तुम्हाला इथे सेल लागलेला दिसा ना का?
येताना घेऊ ना.
तुम्ही वरती प्राइस बघा ना, प्राइस बघा याच्यावर. बूट नाही घ्यायचे म्हणजे ते सँडल घ्यायचे. सँडल चला. ओ छान आहे का?
हा छान आहे, प्राईस बघ तिची.
तिथं लागलेलं दिसा ना का तुम्हाला वरती? सेल येतो. हे बघा, तुम्हाला पण घ्या याच्यामधून. लेडीज पण आहे, जेंट्स पण आहे.
बरं घे, बरं घे मग घे.
घेऊ ना? हे बच्चू हे बघ. आता खुशीला घेतलंय, आता यांनाच गोडी गोडी लावते. कुठं गेले ग? हा ओ इकडून या ना, इकडून या तुम्ही.
有人。
खुशी तुम्हाला पण घ्या ना सँडल, सँडल घ्या नाही तर बूट घ्या, काही पण घ्या, लय स्वस्त आहे ना. घ्या बरं, चला बरं आपण तिकडं बुट येतं आणि चप्पल आहे, आपण बघू चला.
रुको जरा, सबर करो. बोल.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
फॉर्मल घेता का हे घेता?
अगं शिकलेले मागडे ते दोनशे पन्नास आहे.
मग काय दहा रुपयाचं घ्यायचं का?
हे बघ इथं दोनशे पन्नास आहे, इकडले दोनशे पन्नास आहे.
मग काय दहा रुपयाचं घ्यायचं का मला सांगा. अहो, घ्या तर खरं तुम्ही, घ्या बरं लवकर.
ही मला बुटं घेते म्हणजे काय ते प्लॅन तिच्या डोक्यात.
रुको जरा, सबर करो.
विकेसी प्राईड आहे. किती झाले भैया? तिला विकेसीची चारशे रुपये झाले. मारा बरं फोन पे.
अजून फक्त फिरायला जायचं, दुसरं दुकानात नाही जाणार.
अजिबात नाही तर चला आपण हा फिरायलाच जाऊ ना, फिरायलाच नेऊ राहिले तुम्हाला.
चारशे रुपये खर्च केला तो.
चला बरं पटकन, आवरा, काढा काढा, तुम्ही लय खुश होता, चला पटकन. अहो इथं एक सेल आहे,
केले म्हणजे काय, फिरायला आलो ना आपण.
तुम्ही चल एवढी साडी घेऊ आणि लगेच जाऊ आपण फिरायला.
अगं तू साड्या तरी घालती का, कशाला घेते ना अगं?
एखाद्या दिवशी काय होत, प्लीज चला, एखाद्या वेळेस काय होतंय, एखाद्या दिवशी घालीत नाही का मी. चला बरं पटकन, एवढीच एवढीच. दिला का?
ये ऐसा है, ये इसमें मिल जाएगा गोल्डन.
काय येलो लागतात.
पिवळा असंच लागतो.
आराम से करो, ले लो, ये भी अंदर ले लो.
परत आला.
तर मित्रांनो, हाय, हॅलो, नमस्कार.
तर आज आम्ही व्हिडिओ बनवायसाठी गेलो होतो, मस्त मूडमध्ये होतो, पण झालं असं की खूप जोराचा पाऊस आला आणि व्हिडिओ तिथंच थांबला.
त्यामुळं
ह्यांना मॉलमध्ये नेलं होतं दोघांना. व्हिडिओ खूप छान बनला होता. खुशीला आणि तिच्या पप्पांना आम्ही सँडल आणले, पण पावसामुळं सगळं काय म्हणतात नियोजन बिघडलं आहे ना.
ओके. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
अरे वा. <laughs>